बीड जिल्ह्यामधलं केज तालुक्यामधलं मस्साजोग हे जे गाव आहे, एक छोटंसं पण प्रसिद्ध अशा पद्धतीचं गाव आहे. इथले पोहे प्रसिद्ध आहेत. या गावामध्ये पुरातन नाणी सापडलेली होती. तर अशा पद्धतीचं हे एक गाव आहे. या गावामधील एक लोकप्रिय युवा नेते, लोकप्रतिनिधी संतोष पंडितराव देशमुख यांची अत्यंत निर्दयी हत्या करण्यात आली आणि याच्यामुळे सारा गाव जो आहे तो रस्त्यावरती उतरला होता. आंदोलन चाललेलं होतं, अत्यंत भावनिक असं वातावरण झालेलं होतं. तीच घटना आज आपल्याला बघायची आहे. तर बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग हे गाव, या गावातील प्रतिष्ठित घराणं आहे देशमुख घराणं. आता या घराण्यातील संतोष पंडितराव देशमुख यांचं वय साधारणपणे पंचेचाळीसच्या आसपासचं आहे. त्यांच्याबरोबर ते त्यांचे आई वडील आहेत, पत्नी आहे, मुलगा आहे, मुलगी आहे, अशा पद्धतीचा त्यांचा परिवार आहे. संतोष जे आहेत ते एक राजकीय व्यक्तिमत्व आहे. गावाच्या राजकारणात त्यांचा सक्रिय सहभाग आहे. मस्साजोग गावातील एक युवा नेतृत्व आहे आणि ते कुणाच्याही मदतीला धावून जाणारं आणि त्यामुळेच गावकऱ्यांनी त्यांना आणि त्यांच्या घरातील सदस्यांना अनेकदा निवडून दिलेलं आहे, सत्तेमध्ये बसवलेलं आहे. संतोष देशमुख हे दोन टर्म सरपंच आणि एक टर्म उपसरपंच राहिलेले होते. दोन हजार बारा ते दोन हजार सतरा या काळामध्ये उपसरपंच, दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस सरपंच आणि दोन हजार बावीस ते आत्तापर्यंत सरपंच पदावरती. आता ही जी माहिती आहे ती माहिती मी अनेक माध्यमातून ऐकली, वाचली, ती मी तुम्हाला सांगितलेली आहे. पण माझ्या माहितीप्रमाणे त्यांच्या पत्नी सरपंच आहेत, अर्थात सरपंच की त्यांच्याच घरात आहेत. आता याच्याबाबत जे त्या गावातील असतील किंवा ज्यांना याबद्दल माहीत असेल त्यांनी कमेंटमध्ये जरूर कळवा. असो, तर संतोष यांनी सत्ता काळामध्ये त्यांचे ज्यावेळेस ते सत्तेवरती आहेत तर त्यांनी गावामध्ये अनेक योजना राबवल्या होत्या, पैसा आणलेला होता, गावाचा विकास केलेला होता आणि त्यामुळे त्यांना अनेक पुरस्कारसुद्धा मिळालेले होते. ग्रामपंचायतीला अनेक पुरस्कार मिळाले आणि तालुक्यामध्ये गावाचं नाव झालेलं होतं. आता गावातील विरोधक असतील किंवा सत्ताधारी असतील किंवा समर्थक असतील, सगळ्यांशी संतोष यांचे चांगले संबंध होते. तर अशा पद्धतीचं हे व्यक्तिमत्व आहे. तारीख आहे नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस, वार होता सोमवार. संतोष देशमुख हे काही कामानिमित्त धारूरला गेलेले होते आणि त्यानंतर ते त्यांच्या चारचाकीतून, गाडी आहे एम एच चव्वेचाळीस व्ही तीस बत्तीस, तर या गाडीमधून ते गावाकडे येत होते. त्यांच्याबरोबर ते त्यांचे मामेभाऊ शिवराज लिंबराज देशमुख हे सुद्धा होते आणि साधारणपणे दुपारच्या तीन साडेतीनचा सुमार झालेला होता. त्यांची गाडी जी आहे ती डोणगाव टोलनाक्याच्या आसपास आलेली होती आणि यावेळेस काही गाड्या त्यांचा पाठलाग करत आहेत याची जाणीव त्यांना झाली होती आणि गाडीमध्ये म्हणजे गाडी जी आहे ती टोलनाक्याच्या आसपास येताच एक काळी स्कॉर्पिओ जी आहे काळ्या रंगाची, नंबर होता एम एच चव्वेचाळीस Z nine three double three. तर ही जी गाडी आहे ती गाडी त्यांच्यासमोर आडवी घातली गेली आणि सुरुवातीला आता सरपंचांना असं वाटलं किंवा संतोष देशमुख यांना असं वाटलं की कोणीतरी ओळखीचं असावं. मात्र गाडी आडवी लावल्यानंतर गाडीमधून काही मंडळी खाली उतरली. त्यानंतर म्हणजे ती मंडळी एका बाजूला आली, गाडीच्या एक काच एका बा गा गाडी उभी होती त्या गाडीच्या एका साईडला आली आणि त्यांनी काचा फोडायला सुरुवात केली आणि काही मंडळी दुसऱ्या बाजूला आली आणि त्या बाजूला संतोष देशमुख बसलेले होते त्या ठिकाणी आले आणि तिथल्या काचा फोडल्या आणि त्यांना बाहेर ओढण्याचा प्रयत्न केलेला होता आणि कारवरती दगड आणि लाकडाने तोडफोड करायला सुरुवात केली. आता हा अचानक झालेला हल्ला आहे, त्यामुळे संतोष देशमुख आणि त्यांचे भाऊ जे आहेत तर त्यांना सावरायला सुद्धा वेळ मिळाला नाही आणि संतोष यांच्यावरती त्या अज्ञात व्यक्तींनी हल्ला चढवला होता. काठीने त्यांच्यावरती मारहाण करायला सुरुवात केली होती. संतोष देशमुख यांना नंतर त्या अज्ञात व्यक्तींनी बळजबरीनं त्यांच्या गाडीमध्ये बसवलं आणि नंतर ती गाडी जी आहे ती केजच्या दिशेनं निघून गेली. आता यावेळी भाऊ जे आहेत त्यांनी कुटुंबियांना फोन लावला, हल्ला आणि अपहरण झाल्याची माहिती त्यांना सांगितली. त्यानंतर लागलीच केज पोलिसांनासुद्धा ही माहिती देण्यात आलेली आहे. हल्ला आणि अपहरण झाला ही माहिती जेव्हा गावामध्ये पसरली, कुटुंबामध्ये पसरली, भावकीमध्ये पसरली, नातेवाईकांमध्ये पसरली, त्यानंतर ही सगळी मंडळी, त्यानंतर केज पोलीस ही सगळी मंडळी घटनास्थळी पोहोचलेली आहेत. आता घटनास्थळी भाऊ उभा होता आणि मग ते फुटलेली गाडी वगैरे त्या ठिकाणी असं विदीर्ण वातावरण होतं. पोलिसांनी शिवराज यांच्याकडे अजून अजून विचारपूस वगैरे केली, जी हकीकत घडली ती त्यांनी सांगितली आणि त्यानंतर कारवाईला सुरुवात झाली. पोलिसांनी लगेच अपहरणकर्त्याच्या पाठीमागे गा एक पथक रवाना केलेलं होतं आणि इकडं घटनास्थळाचा पंचनामा सुरू झाला. फुटलेली गाडी ताब्यात घेण्यात आली. त्यानंतर शिवराज यांच्याकडून जबाब वगैरे घेण्यात आला होता आणि अचानक घडलेल्या या धक्कादायक प्रकरणानंतर केज पोलिसांमध्ये दाख म्हणजे गुन्हा पण दाखल करण्यात आलेला होता. मामेभावाच्या तक्रारीवरून सहा अज्ञात व्यक्तीवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आता या घटनेचं गांभीर्य लक्षात घेता पोलिसांची दोन पथकं तातडीनं संतोष देशमुख यांना शोधायला गेलेली होती. काही तास उलटले, काही वेळ झाला आणि संतोष देशमुख यांचा शोध चाललेलाच होता. तितक्यात एक धक्कादायक माहिती समोर आली. केज पोलिसांना समजली, दैठणा गावाच्या रस्त्यावरती निर्जन स्थळी एक मृतदेह पडलेला आहे. मृतदेह सरपंच यांचाच तर नाही ना असा संशय आला आणि त्यामुळे पोलीस घटनास्थळी तात्काळ पोहोचलेलेच होते आणि त्या तो मृतदेह जो होता तो संतोष देशमुख यांचाच निघाला. आता हे पाहिल्यानंतर मात्र सगळे हादरलेले होते. आधी भर दुपारी सरपंच santosh deshmukh यांचं अपहरण होतं. नंतर काही तासांनी त्यांची हत्या होते आणि त्यांचा मृतदेह सापडतो. आता या घटनेमुळे मस्साजोग गावातील ग्रामस्थ आक्रमक झालेले होते. सरपंचांची हत्या कुणी केली, का केली हा सगळ्यात मोठा प्रश्न होता. घटनास्थळी संतोष देशमुख यांचा मृतदेह, त्यांच्या शरीरावरती खुणा आणि हत्या झाल्याचा हा सगळा विषय आणि पोलिसांनी घटनास्थळाची केलेली पाहणी, पंचनामा, पुन्हा त्यानंतर तिथं त्या ठिकाणी पुरावे शोधण्याचा प्रयत्न केला, पण पुरावे काही सापडले नाहीत. देशमुख यांचा मृतदेह केज उपजिल्हा रुग्णालयामध्ये शवविच्छेदनासाठी आणण्यात आलेला आहे आणि त्यावरती आता पोस्टमार्टम चाललेलं होतं. रुग्णालयाच्या बाहेर प्रचंड मोठा जमाव जमा झालेला होता आणि आरोपींना तात्काळ पकडून जेरबंद करण्याची मागणी करण्यात येत होती. पोलीस जे आहेत त्यांनी घटनास्थळाचं C T C C T V वगैरे किंवा अजून काही पुरावे मिळतात का त्याचा तपास त्यांच्या पद्धतीनं चाललेला होता. अज्ञात वाहनं जे आहेत त्यांचीसुद्धा माहिती पोलीस घेत होते. अज्ञात आरोपी कोण आहेत यांचाही तपास चाललेला होता. जुन्या भांडणातून किंवा कुरापत काढून ही हत्या झाल्याचा आरोप संतोष देशमुख यांचे नातेवाईक जे आहेत त्यांनी केलेला होता. साधारणपणे एक दोन चार दिवसापूर्वी मस्साजोग या ठिकाणच्या ग्रामस्थांचं इतर गावातील युवकांसोबत वाद झाले होते आणि त्या वादाचं रूपांतर भांडणामध्ये झालेलं होतं आणि त्या वादातच अशा म्हणजे सर सरपंच संतोष देशमुख यांनी सहभाग घेतलेला होता आणि त्यामुळे त्यांची हत्या झाली का आणि या वादाचा त्या हत्येशी काही संबंध आहे का याचासुद्धा शोध चाललेला आहे. संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांची हत्या झाल्यानं राजकीय वातावरणसुद्धा तापलेलं होतं. खासदार बजरंग सोनवणे यांनी घटनेचा निषेध केला आहे आणि या प्रकरणामध्ये त्यांनी चौकशीचे आदेश दिलेले आहेत. दहा डिसेंबर रोजी ते लोकसभेत हा मुद्दासुद्धा मांडणार असं त्यांनी म्हटलेलं आहे. सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्र यांच्या वतीनं या घटनेचा निषेध करण्यात आला आहे आणि मारेकऱ्यांना तात्काळ अटक करावं आणि घटनेमागचा मास्टर माइंड जो आहे त्याला पोलिसांनी शोधून काढावं अशी मागणीसुद्धा करण्यात आली. आणि बुधवारी बीड जिल्हा त्या जिल्ह्यातल्या ज्या ग्रामपंचायती आहेत त्या बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. सरपंच परिषदेचे प्रदेशाध्यक्ष दत्ता काकडे यांनी ही गोष्ट माध्यमांना सांगितलेली आहे. आता या ठिकाणी मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे सुद्धा आलेले होते आणि त्यांनी सुद्धा सांत्वना दिलेली होती. आता या सगळ्या रक्तरंजित प्रकरणामध्ये एक विषय ऐरणीवरती आला आणि तो म्हणजे पवनचक्की माफिया. ज्या पद्धतीनं वाळू माफिया, जमीन माफिया, त्याच पद्धतीनं पवनचक्की माफिया आता तयार व्हायला लागलेले आहेत. भविष्यात याच्यामधून फार मोठा संघर्ष निर्माण होऊ शकतो. शासनानं आणि प्रशासनानं याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. आणि अजून एक विनंती आहे की या घटनेचा तपास चालू आहे. आत्तापर्यंत जी माहिती समोर आली ती फक्त तुमच्यासमोर मांडली, पण या घटनेमध्ये अनेक काही वेळेस काही अफवा वगैरे येतील किंवा काही गोष्टी येतील तर तशा कोणत्याही गोष्टीवरती विश्वास ठेवू नका. पोलिसांकडून अधिकृतपणे जी गोष्ट सांगण्यात येईल त्याच गोष्टीवरती विश्वास ठेवा. बाकी माध्यमातून किंवा सोशल मीडियावरून जर कुठल्याही अफवा पसरल्या तर त्यावर विश्वास ठेवू नका. बरं, आता ही जी घटना आहे त्या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे ते सुद्धा कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि याचा यानंतर जी काय माहिती येईल, जी काय अपडेट येईल त्यावरती सुद्धा आपण नंतर सविस्तर बोलूया. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.